Hi नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणींनी मला असं विचारलेलं की तुमचं kurti collection दाखवा, म्हणून मी आज फायनली माझा कुर्ती कलेक्शनचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपल्याला जज केलं जातं, आपण कसे दिसतो किंवा आपण कुठल्या प्रकारचे कपडे घालतो त्याच्यावरून आपल्याला जज केलं जातं. म्हणजे असं म्हणतात ना की first impression is the last impression, किंवा अशी एक आपल्याकडे म्हण आहे बघा की खावं आपल्या मनाचं मनासारखं आणि ल्यावं दुसऱ्याच्या मनासारखं. म्हणजे जरी आपण आपल्याला स्वतःला किती पण छान वाटत असलो, मी स्वतःसाठी तयार होत असलो ना, तरी दुसऱ्यांनी आपली तारीफ केली ना तर आपल्याला खूप छान वाटतं की नाही. आपण कशा प्रकारचे कपडे वापरतो त्यावरूनच आपण कसे दिसतो हे अवलंबून असतं बऱ्याच वेळेला. म्हणजे आपण जरी आपण तीसी चाळीशीतल्या आपण सगळ्या गृहिणी असलो ना, तरी आपण ज्या प्रकारचे कपडे वापरतो किंवा जसे आपण स्वतःला मेंटेन ठेवतो किंवा प्रेझेंट करतो ना, तर तसे आपण दिसतो. आणि आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे की चाळीशी झाली की बायकांना असं वाटतं की आता झालं आपलं वय किंवा तयार वगैरे व्हायचं नाही. तर आता बऱ्यापैकी चाळीशीतल्या ज्या काही आपल्या मैत्रिणी असतात त्या वाटतसुद्धा नाहीत. म्हणजे खूपशा मी अशा माझ्या मैत्रिणी बघितलेल्या की त्या चाळीशीतल्या वाटतसुद्धा नाही, तेवढ्या त्या छान राहतात. तर आपण सुद्धा असंच राहायला पाहिजे. मला आता कुर्ती दाखवणार आहे, तर मला असं वाटतं की त्यासारख्या जर आपण वापरल्या ना तर आपलं वय आहे ते नक्कीच दहा वर्षांनी कमी दिसू शकतं. पण कशा प्रकारचे कपडे वापरतो ना तर त्यावरून सुद्धा आपलं एज आहे ना ते थोडंसं कमी असं दिसू शकतं. आणि वयापेक्षा लहान दिसतेस अशी कॉम्प्लिमेंट ऐकायला कुणाला नाही आवडत. त्यामुळं आपण स्वतःसाठी ड्रेस निवडताना ना थोडंसं चुजी असायला पाहिजे, म्हणजे आपल्याला काय चांगलं दिसतं. जरी आपण प्लस साईजमध्ये असू, म्हणजे जरा थोडंसं वजन जरी जास्त असलं ना तरी आता मी जे काही कुर्ती तुम्हाला दाखवणार आहे ना तर त्या खूप सूट होतात. म्हणजे त्याच्यामध्ये वजन वगैरे जास्त असं वाटत नाही, किंवा आपला तर प्रॉब्लेमच असतो बायकांचा की बेली फॅट दिसतं, तर अशा कुर्तीजमधून बेली फॅट फारसं दिसतसुद्धा नाही आणि दिसायला ते सुंदर आणि अगदी सोबर सुंदर छान साधं पण दिसतं. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर खूप छान व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, आपण जशा असतो ना तशाच फार छान असतो. सुंदर दिसण्याचा अट्टहास करू नये, पण थोडंसं प्रेझेंटेबल राहावं असं मला वाटतं. तर या सगळ्या माझ्या कुर्ती आहेत आणि माझ्याकडे साड्या तशा कमी आहेत. जेव्हा कधी प्रोग्राम असतो तेव्हाच मी साड्या घेते, बाकी ड्रेसेस असतात, कारण की ड्रेस वापरले जातात आणि साड्या तशाच पडून राहतात कपाटामध्ये. आणि कुर्तीसुद्धा माझ्या फार महाग नसतात, अगदी हजारच्या आतीलच, अगदी पाचशे सहाशेपासून सुरू झालेल्या आहेत यातल्या काही कुर्ती तर, कारण जास्त महाग घेऊन मग त्या खूप दिवस वापरण्यात काही पॉईंट नसतो.
आणि मला असं वरचेवर असं चेंज करायला आवडतात. आणि बऱ्याचशा मैत्रिणी मला विचारतात की कुर्ती कुठून घेतल्या, तर मी सगळीकडून कुर्ती घेत असते, म्हणजे जिथे मला आवडतील तिथून, म्हणजे ऑनलाईनसुद्धा मी घेते आणि लोकल मार्केटमधून सुद्धा घेते. तर या ज्या काही कुर्ती आहेत ना त्या सगळ्या आहेत त्या एक हजारच्या आतील आहेत. फक्त एकच आहे जी मी आता तुम्हाला दाखवते आहे ती दोन हजारची आहे. तर खूप सुंदर कलर आहे आणि फंक्शनल आहे कुर्ती एकदम छान असं वर्क आहे त्याच्यावरती. तर खूप सुंदर अशी ही कुर्ती आहे बघा. तर याला मला शक्यतो अशा लॉंग कुर्ती आवडतात, म्हणजे याला आपण वन पीस म्हणू शकतो. तर हे बघा याच्यावरती अशी डिझाईनसुद्धा आहे आणि कलरसुद्धा खूप सुंदर आहे. आणि हा कुर्ती म्हणजे हा फुल ड्रेस आहे ॲक्च्युली आणि त्याच्यावरती अशी पॅन्ट आहे त्याच्यावरती. तर पॅन्टला सुद्धा अशी छान डिझाईन आहे आणि खाली बॉटमला सुद्धा असं छान असं वर्क केलेलं आहे आणि खरंच खूप वर्थ आहे ही कुर्ती. आणि ओढणी तर एवढी सुंदर आहे त्याच्यावरती, खूप सुंदर अशी ओढणी आहे ह्याच्यावरती, छान दिसते ना. आणि हा सुद्धा मी लोकल मार्केटमधूनच घेतलेला आहे. आणि या ड्रेसला सुद्धा पाठीमागे अशी बांधायला नॉट आहे, तर नॉटमुळे ना आपल्याला खूप छान असं फिटिंगला बसतं ते आणि पुन्हा अल्टर करायची सुद्धा गरज नसते. आता ही दुसरी कुर्ती, खूप सुंदर कलर आहे याचा पण, आणि ही सुद्धा लॉंगच आहे. आणि इथं समोर असं वर्क आहे. माझ्या बऱ्याचशा कुर्त्या आहेत ना त्या जवळजवळ एकाच पॅटर्नच्या असतात, फक्त कलर वेगळे असतात आणि त्याच्यावरची डिझाईन वेगळी असते, पण मला असेच आवडतात. आणि याला सुद्धा अशी छान, याला गोटापट्टी की काय म्हणतात तर तसं आहे. आणि ही बांधणी डिझाईन आहे. आणि सगळ्याच कुर्तीचं जे कापड आहे ना ते खूप सुंदर आहे, इतकं सॉफ्ट आहे ना असं. तर मी कधी पण ड्रेस घेताना पहिल्यांदा कम्फर्ट बघते की ते कापड कसलं आहे ते बघते. आणि खूपच सॉफ्ट आहे हे सुद्धा. आणि याला खाली सुद्धा अशी फ्रील आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर असा लुक येतो. ड्रेस असे फंक्शनल सुद्धा वाटतात, म्हणजे छोटी मोठी पार्टी असेल किंवा बर्थडे पार्टी असेल किंवा तुम्ही असे पण वापरू शकता, तर खूप सुंदर वाटतात असे. आणि हा एक खूप सुंदर लाईट वेट, लाईट वेट पण आहे आणि लाईट कलर पण आहे आणि खूप छान असं आहे. मी गेल्या वर्षी घेतलेला. आणि याची बाहीसुद्धा बघा खूप वेगळी पण आहे अशी. आणि जरी हे सिंथेटिक असं वाटत असलं ना तरी खूप सॉफ्ट असं मटेरियल आहे. आणि मी समरसाठी घेतलेलं, म्हणजे उन्हाळ्यात तर खूप छान वाटतं असं हे लाईट कलर असतात ते.
आणि तुम्ही बऱ्याचशा कुर्ती माझ्या ह्या अशा लॉंग बघितल्या असतील, तर अशा रेग्युलर वापरासाठी सुद्धा आहेत माझ्याकडे. आणि पण सगळ्यात जास्त मला ना अशा चिकन वर्क असतं ना त्या खूप आवडतात, तर त्यातलीच ही एक आहे बघा, खूप सुंदर आहे. याला इथं अशी एक आपण बेल्टसारखी अशी एक डिझाईन आहे, खूप सुंदर दिसते त्याला. आणि हाताला सुद्धा असं छान असं वर्क केलेलं आहे आणि कलर सुद्धा खूप छान आहे, मेहंदी कलर आहे. आणि आपण रेग्युलर सुद्धा हा वापरू शकतो. आणि तुम्ही बरेचसे माझे ड्रेस बघितले असतील की चिकन वर्क असलेले, तर असे ड्रेस मला आवडतात जे सॉफ्ट पण असतात आणि त्याच्यावरती हे डिझाईन असतं, त्यामुळे खूप छान दिसतात. तर हा रेग्युलर यूजसाठी खूप छान आहे ड्रेस. आणि हा एक व्हाईट आहे, तर हा पण मी अजून यूज नाही केला आहे, खूप सुंदर आहे हा सुद्धा. आणि हां, बरेचसे ड्रेस आहेत ते माझे रिलायन्स ट्रेंड्स आहे ना त्याच्यामधले सुद्धा आहेत. तर हा व्हाईटसुद्धा तिथलाच आहे, शिवाय जो एक ब्लॅक तुम्हाला आवडतो तो सुद्धा तिथलाच आहे. तर शक्यतो रिलायन्समध्ये कशा ऑफर असतात, म्हणजे दोन कुर्ती म्हणजे तीन कुर्ती दीड हजारला वगैरे अशा असल्यानंतर मग मी ह्या तीन अशा एकदम घेतलेल्या आहेत. तर सॉफ्ट पण मटेरियल आहे आणि खूप सुंदरसुद्धा आहे बघा एकदम. तर रेग्युलर यूजला खूप छान वाटतात अशा. तर याच्यासोबतच्या पण मी दाखवते अजून. तर ही जी ब्लॅक कुर्ती आहे बघा, ही मी खूप वेळेला खूप व्हिडिओमधून घातलेली आहे. तर हा ही आणि ही व्हाईट कुर्ता आणि शिवाय ही, हे तीन मी एकत्र घेतलेले. तर ही सुद्धा जी कुर्ती आहे ही एक, ही आणि ही व्हाईट कुर्ती, हे सगळं ह्या तिन्ही मी एकत्र घेतलेला. तेव्हा काहीतरी ऑफर होती त्याच्यामध्ये मी ह्या घेतलेल्या आहेत. तर ही तर तुम्ही नेहमी बघताच. आणि ही सुद्धा मी I think एकदा घातलेली आहे एका व्हिडिओमध्ये. तर सगळे ड्रेस इस्त्री केलेले आहेत, ते आता सगळे पुन्हा मला इस्त्री करावे लागणार आहे. आणि ही एक आहे, ही स्लीवलेस आहे, त्याच्यामुळे मी जास्त तिचा काही यूज केलेला नाही आहे. आणि ही सुद्धा ट्रेंड्समधली आहे आणि ही तेव्हा मी नऊशेला घेतलेली, म्हणजे एक वर्ष झालं असेल घेतलेली. खूप सुंदर आहे ही पण, कलर खूप छान मला वाटला म्हणून मी ही घेतलेली. आणि तुम्हाला जर ट्रेंड्समधल्या हव्या असतील कुर्ती तर ते मला वाटतं की अजिओच्या साईटवर सुद्धा मिळतात. तर तुम्हाला यापैकी कुठली कुर्ती आवडली असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि मग अजिओवरती तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला ह्या कुर्ती मिळून जातील.
अजून एक खूप सुंदर असे आहे हे बघा, ह्याला पण खरं हा वन पीस आहे ॲक्च्युली, पण खूप छान वाटला. हा सुद्धा मी ट्रेंड्समधून घेतलेला आहे. आणि याच्यासोबत हा असा बेल्ट होता, तर बेल्ट होता तो खराब झाला म्हणून मी त्याच्यावरती आता असा बेल्ट घेतलेला आहे. आणि यालासुद्धा मला वाटतं दोन वर्ष झाली असतील यासुद्धा ड्रेसला. कधी मी बाहेर गेली तरच हा ड्रेस घालते किंवा कधी कधी शूटलासुद्धा हा घातलेला तुम्ही बघितला असेल. तर खूप सुंदर आहे. आणि हा सुद्धा मला वाटतं नऊशे की हजारला घेतलेला आहे तेव्हा. आणि ही सुद्धा कुर्ती तुम्ही खूप वेळा बघितलेली आहे आणि माझी खूप फेवरेट आहे. तर हा सुद्धा कलर किती सुंदर आहे बघा. आणि ह्याला सुद्धा खूप छान अशी डिझाईन आहे. मगाशी जे तुम्ही बघितलात ना मेहंदी कलरचा, तशामधलाच आहे, फक्त ह्यालाही अशी नॉट आहे. माझे सगळे जे कुर्ती किंवा ड्रेस असतात किंवा गाऊनसुद्धा, तर मला असे नॉटवाले आवडतात, कारण मग त्याला ना झिकझिक नसते अशी अल्टर करून वगैरे घ्यायची, कारण पाठीमागे असं नॉट बांधला की मग ते आपल्याला छान असे बसतात सुद्धा. तर हा सुद्धा मी लोकल मार्केटमधूनच घेतलेला आणि हा तर चारशेचा आहे, म्हणजे चारशेला मी घेतलेला, एप्रिल की मेमध्ये घेतलेला आहे आम्ही. आणि हे तर तुम्ही खूप वेळा बघितलेलं आहे, हा माझा ऑल टाईम फेवरेट आहे. मला एवढीही कुर्ती म्हणजे काय म्हणू शकतो आपण, ह्याला वन पीस आवडतो ना, मी खूप वेळा हा वेअर करते, किती पण वेळा हा घातला ना तरी माझं मन भरत नाही, <laughs> एवढा मला हा आवडतो. आणि कलरसुद्धा खूप छान आहे आणि ॲक्च्युली हा खूप स्वस्तसुद्धा आहे. फाईव्ह हंड्रेडला घेतलेला आहे मी सेलमध्ये गेल्या वर्षी घेतलेला आहे आणि अजूनसुद्धा खूप छान आहे बघा. आणि याच्यासोबत आहे ना हा बेल्टसुद्धा आलेला बघा. एक छोटीशी गोष्ट असते तीसुद्धा किती काय म्हणतात त्याला, एक सौंदर्य ॲड करते. तर ही खूप सुंदर असा बेल्ट आहे आणि याच्यावरती तर खूप छान असं जातो आणि याच्यासोबतच मिळालेला, तर खूप सुंदर असा हा ड्रेस आहे आणि मला खूप आवडतो हा. आणि आता फायनली हा लास्टचा राहिलेला आहे ड्रेस कुर्ती. तर मला एक अशा टाईपचा घ्यायचाच होता ड्रेस, म्हणजे हा जो काय आलिया कट आहे ना, तर आलिया टाईपचा काय म्हणतात त्याला, तर मला असं घ्यायचा होता म्हणून मी हा घेतलेला आहे. तर थोडासा हा मला मोठा होतोय, तर आता याला तर मी अल्टर तर काही करू शकत नाही, कारण इथं वर्क आहे, तर मी जरा याला जुगाड केला आहे. तर हे जे आहे ना, हे बघा हे दिसतंय, तर हे पुढे होतं <laughs> ॲक्च्युली, तर पुढे होतं आहे, तर ते मी तिथून काढून हे साईडला असं स्टिच करून घेतलं, म्हणजे घरातच केलं आहे मी हे. तर हे असं पाठी बांधलं की बरोबर फिट झालं आहे ते. तर असा हा कुर्ती आहे. आणि हा सुद्धा तुम्ही खूप वेळा बघितला असेल, मला वाटतंय खूप वेळा मी हा घातलेला आहे, रील्स वगैरे मी याच्यावरती केलेले आहेत आणि खरंच खूप सुंदर आहे. आणि हा मी ऑनलाईन घेतलेला आहे, तर तुम्हाला जर हवा असेल तर याची लिंक मी देऊ शकते, ॲमेझॉनवरून घेतलेला आहे मी. आणि याचा ब्रँड आहे तो रेने ब्रँडचा आहे, खूप सुंदर आणि जास्त महाग पण आहे. जेव्हा सेल असतात ना, म्हणजे ॲमेझॉनचे फ्लिपकार्टचे, तेव्हा घ्यायचे, म्हणजे आपल्याला ते स्वस्त पडते. तर हा तेव्हा मला साडेपाचशे लागले. मी हा सुद्धा गेल्या वर्षीच घेतलेला आहे आणि खूप सुंदर आहे आणि तुम्ही खूप वेळा तो बघितलेला सुद्धा आहे.
तर हा ड्रेस मागवताना मात्र तुम्ही तुमची जी साईज आहे ना त्याप्रमाणे मागवा. मी काय करते, ऑनलाईन मागवताना नेहमी एक साईज असा मोठा मागवते, पण त्यामुळं होतं काय, मला खूप असं अल्टर करावं लागतं कधी कधी. तर तुम्ही जेवढा तुमचा साईज असेल ना, नेहमी रेग्युलर वापरत असाल तर तेवढाच हा मागवा, कारण हा थोडासा मला मोठाच होतोय, म्हणजे असा हा लॉंग वन पीससारखा झाला. ॲक्च्युली हा नीपर्यंत आहे बहुतेक, थोडासा नीच्या खालीपर्यंत असा येतो, म्हणजे फोटोमध्ये तर तसं दिसत होता, पण काही हरकत नाही, मला हा असा सुद्धा आवडतो, कारण मला शक्यतो लॉंग असे ड्रेस आवडतात. तर हे होतं सगळं माझं kurti collection मैत्रिणींनो. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आता जाता जाता लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.